कशामुळे येते एके दिवशी महादेव आणि पार्वती कैलास पर्वतावर बसले होते तेव्हा देवी पार्वतीने महादेवांना हे प्रश्न केला की हे प्रभू माझ्या मनामध्ये एक प्रश्न आहे माणसाच्या जीवनामध्ये गरिबी काय येते आणि माणूस त्यापासून मुक्ती कसा मिळवू शकतो तेव्हा महादेव म्हणाले हे देवी तुम्ही हा प्रश्न विचारून सगळ्या मानवजातीचा उद्धार केले पण तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी तुम्हाला एक कथा सांगतो ही कथा जो कोणी शेवटपासून सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या जीवनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतील तेव्हा देवी पार्वती म्हणाल्या तुम्ही मला ही कथा नक्की सांगा तेव्हा श्री महादेवांनी कथा सांगायला सुरुवात केली एका नगरामध्ये एक गुरु शिष्यांची जोडी राहत होती तो शिष्य रोज गुरूंसाठी भिक्षा मागून आणत असे एके दिवशी तो आपल्या गुरूंबरोबर एका नगरामध्ये जात होता चालता चालता संध्याकाळ झाली ते एका शेताजवळ आले नमस्कार श्री स्वामी समर्थ त्या दोघांनाही खूप तहान लागली होती तेव्हा त्या दोघांनी पाहिलं त्या शेतांमध्ये एक जुनं पडलेलं घर होत शिष्य गुरूंना म्हणाला या ठिकाणी एक घर आहे तहान लागल्यामुळे कंठ सुकू लागला आहे आपण या घरात जाऊया थोडं पाणी पिऊया आणि चालून चालून खूप थकलो आहोत आणि भूक पण खूप लागली आहे रात्र होणार आहे आपण या घरामध्ये जाऊया आणि आज रात्री इथे विश्राम करून सकाळी उठून पुढील यात्रेला सुरुवात करूया त्यानंतर ते दोघे देखील त्या घराजवळ पोहोचले आणि त्या घराच्या दरवाजा वाजू लागले काही क्षणामध्ये एका व्यक्तीने दरवाजा उघडला आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीची बायको दरवाज्यातून बाहेर आली त्या व्यक्तीच्या बायकोच्या हातामध्ये लहान मूल होतं त्या तिघांकडे बघून असे कळत होते की फारच ते फारच निर्धन आहेत त्या सगळ्यांची खूपच जुने आणि फाटलेले कपडे होते घरंही अगदी झोपडी बाजा होती तेव्हा गुरुजी त्या व्यक्तीला विनम्रपणे म्हणाला आम्हाला पिण्यासाठी थोडे पाणी मिळू शकेल का आणि आता थोड्याच वेळात रात्रदेखील होणार आहे त्यामुळे आम्हाला एक रात्र इथे थांबण्याची अनुमती मिळू शकते का त्या व्यक्तीने होकार दिला पण खाण्यासाठी काही मिळणार नाही असे सांगितले तो व्यक्ती आतून पाणी घेऊन आला आणि त्या दोघांना पाणी दिलं शिष्य आणि गुरु शिष्य आणि त्यांच्या गुरूंनी पाणी ग्रहण केलं तो व्यक्ती त्यांना म्हणाला माझं तर अठरा विश्व दारिद्र्य आहे त्याच्यामुळे माझ्याकडे आता सध्या तुम्हाला खाऊ काढण्यासाठी काही देखील नाही खूप वाईटही वाटत होते मग मा गुरुजी म्हणाले तुमचं शेत तर खूप मोठं आहे तुम्ही या शेतामध्ये काहीच पेरत का, का नाही मग तुमचा उदरनिर्वाह कसा होतो गुरुजींचं बोलणं ऐकून तो व्यक्ती म्हणाला गुरुजी आमच्याजवळ एक म्हैस आहे ती खूप दूध देते आणि तिचं दूध विकूनच आम्ही थोडे पैसे कमावतो त्याच्यावरच आमचा उदरनिर्वाह होतो आणि या मशीनमुळेच मला माझ्या मुलासाठी कुठून देखील कुठूनही दूध खरेदी करावे लागत नाही ते दोघेही त्या व्यक्तीच्या घरी थांबले थोड्या वेळाने देवाचे नाम स्मरण करून ते झोपे गेले अर्धी रात्र झाली तेव्हा अचानक गुरुजी झोपेतून उठले आणि आपल्या शिष्याजवळ जाऊन त्याच्या कानामध्ये खूप हळू आवाजात म्हणाले आता आपल्याला तिथून निघायला हवं दोघे अंगणात आल्यावर गुरुजींनी गोठ्यातली म्हैस आपल्या बरोबर घेतली तेव्हा शिष्य गुरुजींना म्हणाला गुरुजी, गुरुजी, गुरुजी आपण तर ही चोरी करत आहोत कारण याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह हो चालतो पण गुरुजी मात्र काहीही बोलले नाहीत ते म्हशीला घेऊन निघाले शिष्य मात्र गुरुजीच्या या वागण्याने खूपच अचंबित झाला कारण त्याच्या गुरुजींनी त्याला कधीही कोणाबरोबर चुकीचं करायला शिकवलं नव्हतं त्याचे गुरुजी नेहमीच अशा गोष्टींना चुकीचे म्हणत होते शिष्यांना शिष्याने विचार केला आज पहिल्यांदा गुरुजी हे काय बोलत आहे असं तर त्यांनी कधी कोणाबरोबर करण्याचा विचार देखील केला नाही पण शेवटी ते दोघे आप त्या व्यक्तीच्या म्हशीला घेऊन जंगलाच्या दिशेने निघाले नमस्कार श्री स्वामी समर्थ कुठून बोलत आहात प्लीज कमेंट बॉक्स मध्ये अवश्य उत्तर द्या त्यांनी त्या म्हशीला जंगलात एका अशा ठिकाणी सोडलं जिथून त्या व्यक्तीची म्हैस घरी परत येऊन येणं खूपच कठीण होतं त्यानंतर ते दोघे त्या जंगलातून बाहेर आले आणि त्या व्यक्तीच्या घरी न जाता सरळ आपल्या आश्रमामध्ये निघून गेले गुरुजी मात्र पहिल्याप्रमाणे राहत होते जसं त्यांनी कोणाबरोबर काही चुकीचं केलं नाही पण शिष्याच्या मनात हा विचार नेहमी येत असे की त्याच्या गुरुने त्या गरीब आणि असहाय व्यक्तीबरोबर चुकीचे केले आहे त्या व्यक्तीचं घर उद्ध्वस्त झालं असे असे करत काही वर्ष निघून गेले एके दिवशी तिथूनच जवळच्या गावातून जात असताना त्याच्या मनात विचार आला की त्या व्यक्तीला भेटूया ज्या व्यक्तीची मैस मी माझ्या गुरूंनी जंगलात सोडून दिली होती आणि मी त्या गरीब व्यक्तीला थोडं धन देऊन त्याची थोडी आर्थिक मदतही करेल म्हणजे त्या व्यक्तीचे पुढील आयुष्य आनंदात जाईल या विचाराने शिष्य त्या, त्या व्यक्तीच्या शोधात निघाला आणि काहीच वेळानंतर तो त्या व्यक्तीच्या घराजवळ पोहोचला पण त्या ठिकाणचे दृश्य पाहून तो खूपच हैराण झाला कारण आता या व्यक्तीच्या शेतात खूपच भरपूर झाडे लावलेली होती त्याच्यावर भरपूर फळं देखील लागली होती आणि त्या व्यक्तीच्या झोपडीच्या जागेवर एक मोठं सुंदर घर बांधलेलं होत हे सगळं पाहून त्या शिष्याच्या मनात विचार आला की कदाचित मैस हरवल्यामुळे त्या व्यक्तीने आपलं सगळं काही विकून इथून निघून गेला असेल आणि असाच विचार करत शिष्य परत जाऊ लागला तेव्हा त्याची ते नजर त्याच व्यक्तीवर पडली शिष्य त्या व्यक्तीजवळ जाऊन म्हणाला कदाचित तुम्ही मला ओळखला नाही कितीतरी वर्षांपूर्वी मी तुम्हाला भेटलो होतो तेव्हा ती व्यक्ती म्हणाली मी तुम्हाला कसं विसरू शकतो तुम्ही त्या रात्री न सांगताच माझ्या घरून निघून गेला होतात। होता आणि त्याच रात्री आमची पण माहीत नाही कुठे निघून गेली आणि मी आजपर्यंत ती आजपर्यंत आमच्याजवळ परत आली नाही काही दिवस हरवल्यामुळे मी खूपच दुखी होतो मला काहीच समजत नव्हतं मी आता काय करू पण कुटुंबाला जगवण्यासाठी काही ना काही काम करणं गरजेचं होतं म्हणून मी खूप विचार केला आणि जंगलातून लाकडं तोडून त्यांना विकण्याचं काम सुरू केलं नाकारांना विकून ना त्यातून मला जे पैसे मिळाले मी त्या पैशांचा उपयोग माझ्या शेतासाठी केला आणि शेतात पीक पण चांगलं आलं त्यानंतर मी माझ्या शेताच्या चारी बाजूला फळांची झाडं लावली त्या झाडांना पण खूप चांगल्या प्रकारे फळं येऊ लागली मी त्या फळांना शहरात विकून माझ्या सगळ्या घरचा पूर्ण सगळ्या घरच्या गरजा पूर्ण करू लागलो मला ज्या पण गरजेच्या वस्तू होत्या त्या मी खरेदी केल्या आणि आज मी नगरातला सगळ्यात मोठा फळ विकणारा व्यापारी बनलो आहे हे सगळं महेश गेल्यामुळे झालं आहे कारण महेश घरात असल्यामुळे मी दुसरं काही काम करण्याचा विचार देखील केला नाही पण महेश हरवल्यानंतर मी माझ्या कुटुंबाचा पालन पोषण करण्यासाठी दुसरं काम करण्याचा विचार करू लागलो त्यातून मी दोन पैसे कमवू लागलो ती व्यक्ती जी कुणी असेल देव त्या व्यक्तीचं भलं करो ज्यांना माझ्या म्हशीची चोरी केली जर त्या व्यक्तीने माझी म्हशीची चोरी केली नसती तर मी आजही पहिल्या प्रमाणे राहिलो असतो असतो पण बघा आज मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे आणि नगरातला सगळ्यात मोठा व्यापारी पण आहे शिष्य त्या व्यक्तीच्या तोंडून हे सगळं ऐकून खूपच हैराण झाला आणि विचार करू लागला मी तर त्या व्यक्तीजवळ त्याची मदत करण्यासाठी आलो होतो याला तर त्याची महिस हरवल्याचं जास्त दुःखही वाटत नाही आणि याने तर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी सगळ्या प्रकारे प्रयत्न केले आहेत आजही व्यक्ती त्या नगराच्या सगळ्यात मोठा व्यापारी बनला आहे आता त्याच्या लक्षात आलं की त्याचे गुरु असे का वागले होते एखाद्याला तिची क्षमता दाखवण्यासाठी त्याच्या पुढील चुकीचे सर्व पर्याय तोडावे लागतात त्याशिवाय तो स्वतःला सिद्ध करू शकत नाही पण त्या व्यक्तीने हे काम पहिल्यांदा का केलं नाही जर त्या व्यक्तीने हे काम पहिल्यांदाच केलं असतं तर त्याला गरिबीला तोंड द्यावं लागलं नसतं त्यानंतर बराच विचार करून शिष्य त्या व्यक्तीला म्हणाला तुम्ही हे कार्य पहिल्यांदा करू शकला असतात तेव्हा त्या व्यक्ती उत्तर देत मांडलेली हे कार्य पहिल्यांदा होऊ शकलं असतं पण त्यावेळी माझ्या कुटुंबाचे पालन पोषण माझ्या म्हशीमुळे कष्ट न करता खूपच सहज होत होते ज्यामुळे मला कोणत्याही गोष्टीची कधी जाणीवच झाली नाही कि मला अजून दुसरं काही कार्य करायला हवं म्हणून मी कधी दुसरं कार्य करण्याबद्दल विचार केला नाही मी दुसरं कोणतं कार्यही करू शकत नव्हतो करत होतो पण जेव्हा माझी भय हरवली तेव्हा मला ही गोष्ट समजली मी दुसरं काम पण करू शकत होतो तर ही गोष्ट कशी वाटली अवश्य सांगा कमेंट बॉक्समध्ये मग मी त्याच वेळी हा विचार केला की आजपासून मी माझ्या आयुष्यात जे काही करेल ते स्वतःच्या मेहनतीने करेल व त्याच दृढ संकल्पामुळे आज मी या टप्प्यावर आहे त्याने महादेव त्यानंतर महादेव पार्वतींना म्हणाले म्हणून कधीही दुसऱ्यावरती अवलंबून राहू नका कारण तुम्ही दुसऱ्या कोणावरतीही जास्त अवलंबून राहिलात तर तुमच्या आयुष्याची प्रगती कधीच होऊ शकत नाही माणसाला स्वतःबद्दल आत्मविश्वास असणे फार गरजेचे आहे जर गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल लायकोनला अवश्य प्रेस करा नमस्कार